घरात बाळाचं आगमन होणार म्हटल्यावर सर्वात प्रथम याची चाहूल आईला लागते. ही गोड बातमी कळाल्यावर तिचा आनंद गगनात मावत नसतो. आई आणि बाळाचं नातं हे जगात सर्वात भारी असतं. या महिलेनं आपल्या नवजात मुलीला 3 वर्ष बेडच्या ड्रॉवरमध्ये कोंडून ठेवलं. ती जेव्हा बाहेर यायची, ऑफिस असो किंवा पार्टीसाठी, तेव्हा तेव्हा हे नवजात बाळ त्या बेडच्या ड्रॉवरमध्ये पडलेलं असायचं. जेव्हा 3 वर्षानंतर हे कळलं तेव्हा ती मुलगी एका 7 महिन्याच्या बाळासारखं निस्तेज, पातळ मांस आणि हाडांचा नुसता सांगाडा होती. या महिलेच्या कृत्यामागील कारण ऐकल्यावर सगळ्यांनाच धक्का बसला. महिलेनं कोर्टात मुलावर झालेल्या अन्यायाची कबुली दिली तेव्हा सर्वांचंच हृदय हादरलं. 3 वर्षाची ही मुलगी जिवंत प्रेतासारखी ड्रॉवरमध्ये पडून होती. तिला या ड्रॉवरमध्ये कित्येक तास अन्न पाणीही मिळालं नव्हतं. मुलीला सिरिंजद्वारे दूध आणि विटाबिक्स पाजण्यात आलं. या निष्पाप मुलीला तिचं नावही माहीत नव्हतं. डेली मिररच्या रिपोर्टनुसार मुलीची आई अनेकदा नातेवाईकांच्या घरी ख्रिसमस पार्टीसाठी जायची. ऑफिसला जातानाही ती मुलाला ड्रॉवरमध्ये सोडायची. जेव्हा कोर्टानं या आईला या क्रौर्याचं कारण विचारलं तेव्हा तिचं उत्तर ऐकून संताप आला. मुलीला ड्रॉवरमध्ये ठेवण्याची ही प्रक्रिया 3 वर्ष सुरू होती. एके दिवशी महिला घरी नसताना महिलेचा प्रियकर आला. त्याला बेडरूममधून मुलाच्या रडण्याचा आवाज आला आणि जेव्हा तो खोलीत पोहोचला तेव्हा ड्रॉवर उघडून पाहिल्यावर त्याला धक्काच बसला. महिलेनं कोर्टात आपला गुन्हा कबूल करताना सांगितलं की तिला बॉयफ्रेंड होता, तरी देखील तिचं दुसऱ्याबरोबर शारीरिक संबंध ठेवले. यानंतर ती गर्भवती झाली आणि तिनं एका मुलीला जन्म दिला. कुटुंबातील लोकांना आणि प्रियकराला या मुलीबद्दल काहीच माहिती नव्हतं. तेव्हा तिनं या घटना सर्वांपासून लपवून ठेवली होती. तिचं हे कृत्य कोणाला कळू नये म्हणून तिनं बाळाला बेडखाली ड्रॉवरमध्ये लपवून ठेवलं. मात्र महिलेच्या प्रियकरानं हे गुपित उघड केलं. दरम्यान या कृत्यासाठी न्यायालयानं महिलेला 7.5 वर्षाची शिक्षा सुनावली आहे.